ओके.
ऑन the spot स्वतः कोरिओग्राफ केलेल्या स्टेप्स कधी विसरलायस का? रिअली? I thought तू नाही. Oh shit. Oh so
so खुलासा पूरे दुनिया के लिए. रियालिटी शोजमध्ये लोकांनी मला स्टँडिंग ओवेशन दिले आहेत, जजेसनी, प्रत्येक परफॉर्मन्सला बऱ्यापैकी, ऋतुजा आणि माझ्या पण ना.
होय होय, जजेसनी पण. होय, करेक्ट.
असा एक परफॉर्मन्स ना जिथे मी एक आठ काउंटची स्टेप विसरलो नाही आहे, पण कोणाच्या बापाला कळलं आहे?
नाही,
कारण की कारण की माझा चेहरा इतका बोलत असतो की मी कुठेतरी वावरतो आणि अचानक त्या स्टेपला परत त्या साईडला आलोय.
it's me.
आणि ऋतुजा लिटरली एकदा तर ऋतुजा सर्च करत होती की हा गेला कुठे आहे, ती अशी अशी बघते आणि मी नंतर ह्या साईडला आलोय. आणि आणि तिला मी नेहमीच सांगतो नाचताना, मी कोणालाही जे माझ्या नाचत असतात की मला बघून नका, तुम्ही तुमचं तुमचं नाचा, मी बरोबर त्या मोमेंटला तिथे पोहोचणार.
हां
सो असं होतं, म्हणजे होतं यार, come on, I am also human, होतं ते.
हां, होय.
येस.